स्वामी समर्थांनी एका शेतकऱ्याचे आयुष्य कसे बदलले? सत्यकथा. कथा. कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्या गावात विनायक नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याचे कुटुंब खूप मोठे होते, पण त्याची जमीन खूप कमी होती. त्यामुळे त्याच्या कुटुंबाचे पोट भरणे त्याला कठीण जात होते. एकदा तर दुष्काळ पडल्यामुळे त्याच्या शेतात काहीच पिकले नाही. निराश होऊन विनायकने शेतातून मुंबईला कामासाठी जाण्याचा निर्णय घेतला. पण त्याच्या मनात खूप दुःख होते. एके दिवशी त्याच्या मित्राने त्याला पाहिले आणि विचारले, काय झाले विनायक, इतका उदास का झाला आहेस? विनायकने त्याला आपली सर्व व्यथा सांगितली. मित्राने त्याला शांत केले आणि म्हणाला, विनायक, तू फक्त स्वामी समर्थांवर विश्वास ठेव. त्यांच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. तू फक्त एकदा अक्कलकोटला जाऊन त्यांचे दर्शन घे. मित्राच्या बोलण्यावर विश्वास ठेवून विनायकने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. तिथे पोहोचल्यावर त्याला एक वेगळीच शांती आणि सकारात्मकता जाणवली. त्याने मठात जाऊन स्वामींच्या मूर्तीसमोर डोके ठेवले आणि आपल्या मनातील सर्व वेदना व्यक्त केल्या. त्याचवेळी एका सत्पुरुषाने त्याला पाहिले आणि त्याला जवळ बोलावले. बाळा, तुझी जमीन नापीक नाही. ती जमीन फक्त तुझ्या श्रद्धेची वाट बघत आहे. जा, घरी परत जा आणि तुझ्या शेतात एक तुळशीचे झाड लाव, असे त्यांनी विनायकला सांगितले. सत्पुरुषांच्या बोलण्याने विनायकला एक नवीन ऊर्जा मिळाली. तो कोल्हापूरला परत आला आणि दुसऱ्या दिवशी त्याने शेतात एक तुळशीचे झाड लावले. त्याचवेळी त्याला शेताच्या मधोमध एक जुने विहीर दिसली, जी त्याला माहीत नव्हती. त्याने ती विहीर साफ केली आणि त्याला पाणी मिळाले. त्यानंतर त्याने शेतीत नवीन पिके घेतली आणि त्याला खूप चांगले उत्पन्न मिळाले. विनायक खूप आनंदी झाला. त्याला समजले की ही स्वामींचीच कृपा आहे. त्याने स्वामींना धन्यवाद दिले आणि तेव्हापासून तो स्वामींचा निस्सीम भक्त बनला.